लाडकी बहीण योजनेला महाविकास आघाडीचा विरोध, योजना बंद पाडण्यासाठी विरोधकांचे प्रयत्न. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेले 2 ते 3 महिने महाराष्ट्रातील राजकारणात सातत्यानं चर्चेचा असलेला विषय. लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांना आपल्या हक्काचे पैसे दिले. प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये महिन्याला 1,500 रुपये देणाऱ्या या योजनेला महाराष्ट्रातील महिलांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी झालेली गर्दी महाराष्ट्रानं पाहिलीच, शिवाय महायुतीलाही महिलांनी भरभरून आशीर्वाद दिले. हीच बाब विरोधकांच्या डोळ्यात खुपत असल्याचं अगदी पहिल्या दिवशीपासून निदर्शनास आलं. कधी विरोधकांनी योजना बंद पाडण्याची भाषा केली तर कधी योजनेविरोधात थेट कोर्टापर्यंत मजल गाठली. राज्यभरात लाडकी बहीण योजनेचे पैसे गरीब कष्टकरी महिलांना मिळत आहेत, पण महिला विरोधी असलेल्या महाविकास आघाडीला मात्र हे काही पचनी पडलेलं दिसलं नाही. योजनेसाठी सरकार देत असलेल्या निधीवरून महाविकास आघाडीनं चांगलाच हल्लाबोल केला. काँग्रेसचे सुनील केदार योजना बंद करायला कोर्टात गेलेत, तर संजय राऊत आमची सत्ता आली की महिन्याभरात योजना बंद करू असं म्हणतात. एकीकडे महायुतीच्या नावानं बोंब मारायची आणि दुसरीकडे सरकारनं आणलेल्या चांगल्या योजना बंद पाडण्याची भाषा करायची, हेच महाविकास आघाडीचं धोरण असल्याचं महाराष्ट्राच्या लक्षात येऊ लागलंय. याचा परिणाम महाविकास आघाडीला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भोगावा लागेल. महाविकास आघाडीच्या या भूमिकेची जनता नक्कीच दखल घेईल.